नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यात कौटुंबिक वादातून मुलाकडून 80 वर्षीय आईवर चाकूने वार. शनिवार पेठेतील मेहुणपुरा भागात कौटुंबिक वादातून मुलाने स्वतःच्या 80 वर्षीय आईवर चाकूने वार केल्याची धक्कादायक घटना शनिवारी रात्री घडली आहे. जखमी महिलेला तातडीने ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले असून विश्रामबाग पोलिसांनी आरोपी मुलाला अटक केली आहे. अविनाश पांडुरंग साप्ते, वय 65 वर्षे असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून जखमी आईचे नाव कुसुम साप्ते, वय 80 वर्षे असे आहे. या प्रकरणी कुसुम साप्ते यांचा नातू आशिष अशोक समेळ, वय 45 वर्षे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संपत्तीच्या वाटणीवरून अविनाश साप्ते आणि त्यांच्या आईतून वाद सुरू होता. शनिवारी रात्री 10च्या सुमारास आरोपी दारूच्या नशेत घरी आला. त्यावेळी वाद वाढल्याने अविनाश यांनी आईच्या चेहऱ्यावर व डोक्यावर चाकूने वार केले. यात त्या गंभीर जखमी झाल्या. आईला वाचवण्यासाठी आशिष समेळ यांनी हस्तक्षेप केला असता आरोपीने त्यांच्या हातावरही चाकूने वार केला. याबाबत कळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीला ताब्यात घेतले. जखमींवर ससून रुग्णालयात उपचार सुरू असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश कारके हे करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.